शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहता Great Maharashtra चॅनल. म्हणजे तुमचं चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. तर आता आपण आहे पिंगळे डेअरी फार्मवर. आपण यांचे व्हिडिओ बनवलेत आहे. तर आता यांच्या गोट्यावर 10 म्हशी ते 20 म्हशीचा लॉट आहे विकण्यासाठी. तर आपण बघूया त्यांच्याकडे कशा म्हशी खरेदी करू शकतो आपण आणि ती कशा काय आहेत माहिती त्याची. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. एकदा नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव प्रसाद अरविंद पिंगळे. माझा वडगाव मावळ येथं पिंगळे डेअरी फार्म या नावाने म्हशी विक्रीचा व्यवसाय आहे.
बरं, आता जो म्हशीचा आता लॉट आलेला आहे त्याच्यातलं काय खासियत काय काय आहेत, कसल्या क्वालिटीच्या म्हशी आल्यात?
आता आज सकाळीच म्हशीचा लॉट आलेला आहे. अतिशय चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. म्हणजे दोन म्हशी पहिल्या वेताच्या आहेत, पहिल्या दुसऱ्या वेताच्या अशाच म्हशी आहेत आणि 12 लिटरपासून 16 लिटर दूध देणाऱ्या म्हशी आहेत. एक म्हैस गाभणच आहे, ती वील एवढ्या 2-3 दिवसामध्ये. अशा म्हशी आहेत आपल्याकडं. एक लॉट 2 दिवसापूर्वी आलेला आहे. त्या पण म्हशी आता आपल्याकडं 20 म्हशी आपल्याकडे टोटल विक्रीला आहेत.
बरं, आता तुमच्या स्वतःच्या पण म्हशी आहेत?
स्वतःच्या पण म्हशी आहेत.
स्वतःचे किती आहेत?
स्वतःच्या 60 म्हशी आहेत.
बरं, आणि आता ह्या ज्या म्हशी आहेत तुम्ही कशा सिलेक्ट करता आणि काय क्वालिटीच्या सिलेक्ट करताना काळजी घेता?
आम्ही हरियाणामध्ये गेल्यानंतर प्रॉपर हरियाणामध्ये जी तळ्यावर जाती म्हैस किंवा चरायला जाती, प्रॉपर तिथली म्हैस असती, शेतकऱ्याच्या घरची म्हैस असते, ती आम्ही म्हैस खरेदी करतो.
हां. हं. हं. हां, हां. हां. हं. हं.
किंवा कोणी व्यापारी बाहेरून म्हशी आणून तिथं विकतात वगैरे, त्या म्हशी आम्ही तिथे घेत नाही.
हं. बरं, आता आम्हाला फक्त म्हशी दाखवा सोडून, जेणेकरून आपला मेन जे शेतकऱ्यांना बघायच्यात म्हशी काय क्वालिटी ती दाखवा पहिल्यांदा.
हो हो. ए बिकट खोलो.
तर आता हे तर 10 म्हशी आहेत ना टोटल, आणि आतमध्ये अजून आहेत विक्री?
हो, आत्ता इथं 10 म्हशी आहेत. आतमध्ये अजून 10 म्हशी आहेत.
ओके. आणि किती दिवसाला गाडी येते तुमची इथं कसं?
आठवड्याला साधारण 2 गाड्या येतात.
पण काय काय वेळेस काय काय म्हशी विक्री होते, आता व्हिडिओ जर काय काय लेट पडतो त्याच्याविषयी थोडं सांगा ना.
हां हां, मग त्यामुळे काय होतं, काही काही वेळेस आपण म्हशी आता किमती सांगतो आणि मग तोपर्यंत एखाद्याचा फोन येतो, ही म्हैस एवढ्याला द्या, त्यापर्यंत म्हैस विकली गेलेली असती.
हं. हं.
त्यामुळे आपण किमती सांगत नाही, समोर येऊन होऊ शकतं.
हं. तर ह्या म्हशीचं काय किंमत आहे?
आता ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे, 4-5 दिवस झालेत वेलेली, पण आत्ता 10-12 लिटर दूध तिला तयार आहे.
हं. हं. बरं,
14 ते 15 लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे तिची.
ओके. तर अशा टोटल म्हशी आता 10 आहेत तिथं.
हो,
आता ही जी म्हैस गेलेली किती होताची आणि किती मिल्क कॅपॅसिटी ते कितीपर्यंत जास्तीत जास्त तुमच्याकडे म्हशी आहेत?
दुसऱ्या वेताची आहे. आत्ताच्या ह्यामध्ये 16 लिटरची सरासरी दूध देणारे म्हशी आपल्या गोठ्यात आहेत. या
16 लिटर. बरं, आता ह्याच्यामध्ये 16, बरं, दोन्ही टाईमचे 16.
16-16 लिटर दुधाचे आहेत दोन्ही टायमात 16. म्हणजे आपण जे सांगतो ते दूध काट्यावरती काढून देतो, असं नुसतं बादली भरली दूध तसं दूध नाहीये हे, हे काट्यावरचं दूध आहे.
<laughs> हां हां. आता ह्या म्हशी सांगा माहिती जरा.
आता ही म्हैस दुसऱ्याच वेती आहे, हिला 14 ते 15 लिटर दूध आता तयार आहे. 10 दिवस झालेत वेलेली.
बरं, मग आता दूध तुम्ही इथं समोर काढून दाखवा.
हो, समोर काढून देणार आणि आम्ही कस्टमर कोणी आमच्याकडे गेलं तरी आम्ही त्याच्याकडे पण काढून देणार.
बरं, आपल्याकडे कितव्या वेताच्या म्हशी असतात जास्तीत जास्त?
शक्यतो दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या आणि एखाद दोन पहिल्या वेताच्या पण म्हशी असतात चांगल्या क्वालिटीच्या.
बरं, म्हशी घेताना कुठल्या वेताची घेतली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
साधारण दुसऱ्या वेताची म्हैस शेतकऱ्यांनी घ्यावी. दुसऱ्या वेताच्या म्हशीला बऱ्यापैकी दूधही चांगलं निघतं आणि प्रॉपर हरियाणाची म्हैस असेल तर तिला दूधही चांगलं लॉंग पिरियड निघतं आणि ती 3-4 वेता आपल्याला सांभाळता येते.
हं. हं. बरोबर. आता हे जे आहे त्या बरं, ह्या म्हशीची सांगा माहिती.
ही पहिला रू पारडी आहे. हिला आता 10 लिटर दूध आहे, ताजी वेलेली आहे. चारच दात आहे.
हाईट पण मोठी आहे.
हा, हाईट आहे मोठी आहे तिची. हा, 12 लिटरपेक्षा जास्त दूध देईल ती दोन्ही वेळेस.
पहिला रोज आहे.
पहिला रूप पण आहे, हा.
म्हणजे तुमच्याकडे पहिल्या रूपासून ते
पहिला रो, दुसऱ्या आणि फार फार तर तिसऱ्या वेताच्या म्हशी आपल्याकडे असतात.
आणि आता ह्या अशा म्हशी पहिल्या रोजची किंमत जास्त असते का ज्या दुसऱ्या म्हशी कशी ती किंमत कशावर?
पहिल्या रोजची पण किंमत जास्त असते. ती म्हैस जास्त दिवस तुम्हाला जास्त वेळ पिळता येते. जर चांगलं दूध देणारी पहिला रू म्हैस असेल तर तिची पण किंमत चांगली जास्त असतेच ना.
बरं. ती कसं ओळखलं जातं मग ते पहिला रो?
आता साधारण म्हैस तिच्या दातावरती तिचं वय कळतं आणि आम्ही बघितल्यानंतर आम्हाला समजतं म्हशीचं. आता आमचा अनुभव याच्यामध्ये आहे प्रदीर्घ, त्याच्यामुळे आमच्या लक्षात येतं म्हैस पहिल्या वेताची आहे, दुसऱ्या वेताची आहे असं.
मग तिकडून ज्या गाडी येते त्या ते कसं त्याचं ट्रान्सपोर्ट कसं करता?
ट्रान्सपोर्ट ट्रकमध्ये येतात म्हशी. मोठी आमच्या 12 टायरची गाडी असते. म्हशी आमच्या मोठ्या असतात, त्यामुळे आम्हाला गाडी मोठी लागते.
त्यामुळे
सहाव्या दिवशी तिथून भरल्यानंतर सहाव्या दिवशी म्हशी इथं येतात.
ह्या म्हशीची जरा माहिती सांगा.
ही पण पहिला रूप पारडी आहे. हिला आता 12 लिटर दूध तयार आहे.
दोन्ही वेळेस?
दोन्ही वेळेस मिळून. 8 दिवस झालेत व्यालेली. जाऊ द्यात मग. हिला पारडी आहे खाली.
पारडे हे ते तिथनं येताना का कशी काळजी घेतात ते? कारण काय काय
आता दोन माणसं असतात गाडीमध्ये. साधारण पारडांना असं पुढं बांधायला जागा असती. पारडं बांधल्यानंतर एक दोरी बांधली जाते आणि त्याच्या मागे म्हशी बांधल्या जातात, त्यामुळे पारडं सुरक्षित येतात.
मग ज्या त्याच्या राहिलेल्या पारड्या आहेत त्याची काळजी कशी घेतली पाहिजे पुढे जर म्हशी इथनं न्यायला तर?
आता पारड्या सांभाळणं ते पण एक महत्वाचं चांगलं काम आहे की जेव्हा शेतकऱ्यांनी पारड्या वाढवल्या तर त्याला त्या गोठ्यामध्ये तो बेनिफिट आहे. स्वतःची घरची म्हैस तयार होती. आणि जर आज शेतकऱ्यांनी पारडी वाढवली तर ती म्हैस तयार होईपर्यंत 2 लाख रुपयाची म्हैस होती.
आता ही गेलेली म्हैस आहे त्याची काय?
ही दुसऱ्या हाताची म्हैस आहे. हिला 12 लिटरपेक्षा जास्त दूध तयार आहे.
बरं, दोन्ही वेळेस 12 लिटर?
दोन्ही वेळेस मिळून 12.
इथं दाखवतो.
हिथं आता 12 लिटर दूध तयार आहे. अजूनही 2-2 लिटर दूध वाढणार आहे म्हशींचं. 14-15, 14-15 लिटर दूध म्हशींचं राहणार आहे.
तुमच्या गोट्यात त्यांना खायला काय काय देता मग?
आमच्याकडे खायला गावाचा तो भुसकट जे आता पंजाबवरून येतोय, म्हणजे तिकडं मशीनला हेच खायला असतं, त्यामुळे आम्ही ते मुद्दाम मागवलंय की ते इकडं सुद्धा मशीनला हे ते खायला मिळतं. आणि गव्हाचं भुसकट असतं, ऊस असतो.
म्हणजे आपल्याकडलं खाद्य मिक्स.
आपल्याकडलं खाद्य असेल, कडब्याची कुटी असती.
बरं, आता जे नवीन कोण म्हैस खरेदी करणारे लोक आहेत त्यांना तुमचा काय सल्ला असेल?
नवीन म्हशी घेणाऱ्या माणसांना माझा हाच सल्ला असेल की घेताना प्रॉपर चांगलं ब्रीड घ्या. आणि जो माणसाला म्हैस घ्यायची असते, म्हैस तो एकदाच घेतो समजा, पण त्यांनी कायमस्वरूपी बदलायची अशा पद्धतीने म्हैस घेऊ नये की ती म्हैस आपल्याला दोन वेता चार वेता पिळता येईल अशा पद्धतीने. दोन पैसे आता जास्त गेले तरी काय हरकत नाही, परंतु चांगली म्हैस घेतली तर ते पैसे त्या वेतातच वसूल होतात आणि चांगली म्हैस पण गोठ्यात राहते.
बरं, आता हे
आता ही दुसऱ्या ती पारडी आहे. तिला 13-14 लिटर दूध आता तयार आहे. मोठी म्हैस आहे बघा.
आता गाडीमध्ये एक गाभण म्हैस सुद्धा आलेली आहे. ती आता गाडीत इथपर्यंत आपल्या कदाचित आता दोन म्हशी वाटेत वेल्यात. ही गाभण म्हैस आहे, पहिल्या वेताची आहे. अतिशय चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. म्हणजे अशा म्हशी तिथं हरियाणामध्ये सुद्धा घेण्याकरता 5-5, 10-10 गावं फिरायला लागतं, तेव्हा अशा म्हशी मिळतात. तशा त्या क्वालिटीची ही म्हैस आहे.
बर, आता हे
चारच दात आहे आणि आता पहिल्यांदा वेल आपल्या इथं ती.
ओके, मग आता हे जो दूध कसं ठरवता तुम्ही, किती दिले?
आता तिची कासेची ठेवण, तिचा एकूण बांधा, सडाचे आकार याच्यावरून तिच्या दुधाची आपण क्षमता समजतो. ते आता अनुभवावरती असतं आणि नशिबावरती पण असतं.
म्हणजे ते तुम्हाला आलेला पहिल्या तुम्ही आणले तशा त्यानुसार ते ठरवता. आता ह्या ज्या म्हशी तिकडं त्याविषयी थोडी आम्हाला माहिती सांगायची.
आता ह्या म्हशी सगळ्या 16-16 लिटर दूध देणाऱ्या म्हशी आहेत. म्हणजे आता ह्या म्हशींना दूध 14-14 लिटर तयार आहेत. 8-8 दिवसाच्या वेलेल्या आहेत.
आता ती जी म्हैस आहे ती तिची सड अशी कशी आहेत नेमकी?
ते पाण्याला सड जास्त म्हणजे मोठे सड दिसतात. दुधाची म्हैस आहे, सडाची ठेवण ते दुधाच्या सडाची म्हैस असली तशी तिची कॅपॅसिटी.
आता ह्या म्हशीचं किती वेळ आहे?
ही दुसऱ्या वेताची आहे.
आणि ह्याला दूध किती?
हिला आता 12 लिटर दूध तयार आहे. ही पण 14-15 लिटर दुधाची क्षमता असलेली म्हैस आहे.
म्हणजे उंचीला पण जास्त आहे.
हा, उंचीला पण मोठी म्हैस आहे.
आणि आता ही जी ही कल्ली दिसते आता दोन राहिले त्याच्यात, ह्या दोन्हीच्या सांगा माहिती.
हा, या दोघींना आता 14-14 लिटर दूध तयार आहे.
दोन्हीला पण?
हा, दोन्ही 14-14 लिटर.
ओके, तर आता आपण म्हशी बघितल्यात काय क्वालिटीच्या आहेत. आता आपल्यासोबत सर आहेत, यांनी पण यांच्याकडून म्हशी आधी घेतल्यात. नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला तर सगळेजण ओळखतात, एकदा नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव अमेय अनंत उपाध्ये. इंदोरी सांगुर्डी इथं माझा म्हशींचा गोठा आहे आणि डेअरी व्यवसायात गेली 8 वर्ष काम करतोय. पिंगळे साहेबांकडनं 50च्या वरती म्हशी खरेदी केलेल्या आहेत आणि एक सॅटिस्फाईड कस्टमर म्हणून मी नक्कीच चांगला रिव्ह्यू देतो या ठिकाणी. मला त्यांनी दिलेली प्रत्येक म्हैस ही त्यांनी सांगितलेल्या दूध क्षमतेपेक्षा जास्त दुधाची निघाली आणि कायम प्रत्येक गाडीमध्ये एखाद दुसरी म्हैस मी घेत असतो, कधी कधी गाडीही घेत असतो. म्हणजे ट्रस्टेड नाव. म्हणजे काय होतं, आपल्याकडचा शेतकरी हरियाणामध्ये जातो, त्याच्यावर हरियाणामध्ये तो नवीन असतो, त्याची फसवणूक होण्याचे चान्सेस जास्त असतात. 90% फसवणूकच होते. माझं कायम सगळ्यांना सांगणं हे असतं की हरियाणात एवढं लांब जाऊन ती रिस्क घेऊन म्हशी घेण्यापेक्षा ज्यांचा कायमचा तो व्यवसाय आहे, कसं आहे, आपल्याकडचा जो व्यापारी आहे तो इथं आपल्याला भेटतोय दररोज. तिकडचा व्यापारी एकदा तिकडे विक्री झाली की परत आपला फोन उचलत नाही, अशी परिस्थिती आहे. मग ज्या माणसाची रिस्पॉन्सिबिलिटी आहे अशा माणसाकडनं म्हैस घ्यावी. आणि काय होतं माहिती आहे का, आपण 5-10 हजारासाठी नुकसान करून बसतो, त्यापेक्षा तो लाखो रुपयाचं नुकसान करून बसतो.
लाखो रुपयाचं नुकसान.
ते नुकसान टाळण्यासाठी स्थानिक व्यापारी जे आहेत आणि खास करून पिंगळे साहेबांसारखे जे 3-3 पिढ्यांचे व्यापारी आहेत त्यांच्याकडनं म्हैस खरेदी करावी असं मी इथल्या सामान्य शेतकऱ्याला सांगतो.
बरोबर. आता तुम्ही जे सांगितलं हरियाणाचं, तर बरेच शेतकरी आहेत तिकडे जाऊन पण घेतात. आता तुमच्या मते काय फसवणूक होऊ शकते?
फसवणूक ही होते की एकतर आपल्याला ब्रीड कळत नाही, दुसरी गोष्ट 2-3 म्हशी सिलेक्ट झाल्या की तिथं व्यापारी घाई करतात चौथी गोष्ट, हरियाणामध्ये आता निवडक माल शिल्लक आहे, तर प्रत्येक शेतकऱ्याला मिळतो असं नाही. UP आणि आसपासचे जे राजस्थानची गावं आहेत तिथनं म्हशी येतात, ज्यांची दूध क्षमता कमी असते, त्याचबरोबर त्यांचा लॅक्टेशन पिरियड जो आहे तो पण कमी असतो. ह्या सगळ्या फसवणूक होऊ शकतात. म्हणजे 4 महिन्यामध्ये दुधावर उडून जाते, 5 महिन्यानंतर दूध बंद करते, अशा म्हशी खूप मिळतात.
आता यांनी ज्या म्हशी तुम्हाला दिलेत आतापर्यंत किंवा ही त्यांच्या गोट्यात म्हशी येतात, ते कशा क्वालिटीच्या असतात आणि त्याच्याविषयी तुम्ही थोडं माहिती सांगा.
यांचं जे आपण म्हणतो ना की म्हैस मुरा कुठली, तर ती प्रॉपर जीनची. यांच्या म्हशी जीनच्या आसपासच्या असतात आणि त्यामुळे त्या दूध देतात. माझ्याकडं 18 ते 19 लिटर क्षमतेच्या म्हशी त्यांच्याकडनं मला आलेल्या आहेत.
ओके. तर शेतकरी मित्रांना यांच्याकडून खरेदी करण्यासाठी सल्ला द्याल का?
100% सल्ला देईन. माणूस ट्रस्टेड आहे, मी स्वतः खरेदी केले. त्याचबरोबर तुम्ही इथे आलात तर ते स्वतः सगळ्या म्हशींचं दूध काढून दाखवतात. अनुभव 100% घ्यावा, कारण हरियाणात जाऊन परराज्यातल्या माणसावर विश्वास ठेवण्यापेक्षा आपल्या माणसावर विश्वास ठेवणं कधीही चांगलं आहे.
चालेल, या तुम्ही.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये हे सांगा की तुमच्यासोबत काय अशी फसवणूक झाली आहे का, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना पण ते समजेल. सर, आता तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न आहे की महाराष्ट्रात बरेच विक्रेते आहेत, तुमच्याकडूनच का म्हशी त्यांनी खरेदी करावी? तुम्ही काय अशी त्यांना हे देता, सोय देता किंवा काय तुमच्या फार्मचं वैशिष्ट्य?
अगदी चांगला प्रश्न विचारला तुम्ही. विक्रेते भरपूर आहेत, परंतु जबाबदारी घेणारा कोणीच नाही आहे. आम्ही शेतकऱ्याकडं, शेतकऱ्याच्या घरापर्यंत, त्याच्या गोठ्यापर्यंत म्हैस पोचवायची जबाबदारी घेतो. त्याच्या घरापर्यंत पोचल्यानंतर सुद्धा आम्ही जे सांगाल तेवढं दूध काढून द्यायची पण आम्ही जबाबदारी घेतो. आणि पूर्ण शेतकरी जेव्हा समाधानी होईल त्यातच आम्हाला आनंद मिळतो. हे आमचं पहिल्यापासून आमच्या व्यवसायाचं ब्रीद हेच आहे की शेतकरी जो व्यक्ती आपल्याकडनं म्हैस घेऊन जाईल तो व्यक्ती समाधानी झाला पाहिजे. आणि मी आपल्या स्थानिक शेतकऱ्यांना पण सांगेल आणि बाकीच्या पण शेतकऱ्यांना सांगेल, म्हणजे कोल्हापूरचे शेतकरी असतील किंवा लातूर वगैरे, आता लातूरला माझ्या म्हशी जातात, परभणीला जातात, नांदेडला जातात, उस्मानाबाद, बीड, धाराशिव या भागात आपल्या म्हशी गेलेल्या आहेत. कोल्हापूरच्या प्रॉपर काही लोकांना हरियाणामध्ये जर कोणाला जाऊन म्हशी घ्यायच्या असतील तर हरियाणामध्ये सुद्धा आम्ही येऊन आमची जिथं आम्ही ज्या म्हणजे वर्षानुवर्ष आम्ही ज्या व्यक्तींकडनं म्हशी घेतोय की ते आम्हाला प्रॉपर हरियाणातल्याच म्हशी देतात, अशा व्यक्तींकडे घेऊन जाऊन सुद्धा जर काहींचं कदाचित काही बँकेचं प्रकरण असतं किंवा त्याच्याकरता हरियाणा हे त्यांना कंपल्सरी केलेलं असतं, तर त्या लोकांना सुद्धा आम्ही हरियाणामध्ये घेऊन जाऊन सुद्धा म्हशी देऊ शकतो. म्हणजे हरियाणामध्ये त्यांना त्यांची जर इच्छा असेल की जरी पण एवढं फक्त आम्ही करू शकतो, जरी त्यांनी आमच्याबरोबर येऊन हरियाणामध्ये म्हशी घेतल्या तरी सुद्धा आम्ही त्यांच्या गोठ्यापर्यंतची जबाबदारी घेऊ शकतो. म्हणजे अनेक व्यापारी हरियाणातले सुद्धा, हरियाणातले व्यापारी सुद्धा
मोठी गोष्ट आहे. म्हैस खराब कुठे होते?
वाटेत होते.
प्रवासात. तिथं म्हैस चांगली असते, इथे येऊन खराब होते, प्रवासाचा प्रॉब्लेम आहे. ही जबाबदारी घेणारी व्यक्ती एकच आहे महाराष्ट्रात.
तुमच्या फार्मचं वैशिष्ट्य जबाबदारी घेता तुम्ही.
अगदी, अगदी.
बरेच लोक आता तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगता की इथं जे दूध निघते ते तुम्ही तिथं जाऊन पण हे करता.
अगदी अगदी
तर आता सगळ्यात दोघांना पण एक महत्वाचा प्रश्न आहे की खरा ट्रस्टेड व्यापारी कसा ओळखायचा? कारण लोकांना आता व्हिडिओच्या माध्यमातून वाटते की कारण
हे बघा, दूध मोजून जो देतो ना तो खरा व्यापारी त्या याच्यावर. आणि म्हैस लोक काय म्हणतात की इथं पिळून घ्या, पिंगळे साहेब काय म्हणतात तुमच्या गोठ्यात पिळा आणि तिथं बघा दूध निघतंय का?
काय होतं, मला इथं फक्त 2-3 दिवसाकरता दूध दाखवायचंय. एखादा कस्टमर माझ्याकडे आला, मी त्याला सांगतो ये माझ्याकडे राहायची सोय आहे, खायची सोय आहे. मी व्यवस्थित त्याला त्याची कस्टमर आल्यानंतर मी त्याची सुद्धा त्याचा पाहुणचार व्यवस्थित करतो, परंतु मी म्हशीला माझ्या पद्धतीने खायला घालतो आणि मग 2-3 दिवस दूध दाखवणं अवघड नाहीये. परंतु माझं म्हणणं कायम असं आहे की मी शेतकऱ्याच्या घरी जाऊन दूध दाखवतो, त्याच्या घरी गेल्यानंतर तोच खायला घालणार ना.
हा बरोबर.
आणि जे म्हशीला गरजेचं आहे तेवढंच खायला घालायचं. एक्स्ट्रा काहीतरी खायला घालून 2 लिटर दूध जास्त दाखवण्यात काय मला पॉईंट नाहीये. जे व्यवस्थित रेग्युलर समजा ज्या म्हशीला 12 लिटर दूध आहे, 12 लिटरच्या म्हशीला किती आंबवण पाहिजे, तिला किती चारा पाहिजे, हे तेवढंच घालून जे दूध निघेल ना ते खरं दूध. म्हशींच्या स्पर्धा असतात दुधाच्या वगैरे तिकडे कॉम्पिटिशन, मग कॉम्पिटिशनला 2-3 दिवसाकरता म्हशीला काही सप्लिमेंट्स वगैरे वेगळं वेगळं काहीतरी दिलं असतं, फक्त ते 2 दिवस 3 दिवस दूध दाखवायचं असतं. काही व्यापाऱ्यांची पण अशीच पद्धत आहे की त्यांना 1 दिवस 2 दिवस दूध दाखवायचं फक्त आपल्याकडंच. मग आपल्याकडे दूध दाखवलं, दूध इथं माझ्याकडे बघितलं, पैसे दे, म्हैस घेऊन जा तू तुझ्या घरी, मी माझ्या घरी. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी फोनही उचलत नाही आणि अशा अनेक कंप्लेंट माझ्याकडे आहेत. मग तसं माझं नाही आहे. मी कुठलाही व्यक्ती माझ्याकडनं जे दूध घेऊन म्हैस घेऊन जाईल, जे माझ्याकडे दूध निघेल ते मी दूध त्याच्याकडे काढून देईल.
बरोबर. आता आम्ही पण काय की आम्ही स्वतः तिकडे जाऊन व्हिडिओ बनवले हरियाणात, आता आम्ही इथंच बनवतो महाराष्ट्रात. कारण काय माहिती आहे का, तिकडल्या लोकांना त्यांच्या म्हशी तिथं असल्यानंतर खरं सांगता येत नाही, त्यामुळे ते लोक नाही तिथं सांगत खरं. तिथं त्यांचे त्यांचे वैयक्तिक जे गोष्टी असतात, म्हणजे आता तिथं त्यांचे पैसे अडकलेले असतात, ते खरं सांगत नाहीत.
हा, हा,
तर आता तुम्ही शेवटचं काय सांगा?
मी तेच सांगू शकतो ना लोकांना की तुम्ही या चांगल्या म्हशी तुम्ही घ्या. म्हशी घेताना चांगल्या म्हशी घेतल्या तर तुम्ही नक्की तुम्ही 100% यशस्वी व्हाल. म्हशी 2 रुपये स्वस्त बघून जर कुठल्या हरियाणाच्या म्हणून UPच्या, बिहारच्या, राजस्थानच्या जर म्हशी घेतल्या तर तुमचा व्यवसाय सक्सेस होणार नाही. जी प्रॉपर हरियाणाची म्हैस आहे ती लॉंग पिरियड दूध देते, व्यवस्थित गाभण होती, गाभण झाल्यानंतर सुद्धा 6-7 महिन्याची गाभण होईपर्यंत दूध देते आणि लगेच तिचं पुढचं वेत होतं, म्हणजे तिचा ड्राय पिरियड कमी असतो. त्यामुळं जे दुग्ध व्यावसायिक आहेत ते यशस्वी होतात. हीच जर त्यांनी UPची, बिहारची म्हैस घेतली तर ती गाभण होत नाही, ती दुधावरची आटून जाते, तरी फळत नाही, मग ती म्हैस त्यांना दुसरीकडे कुठेतरी विकावी लागते, त्यामुळे त्यांचं नुकसान होतं. आज घेताना 10,000 20,000 स्वस्त वाटली, परंतु ती 50,000 महाग असते. त्यामुळे शेतकऱ्यांना हे सांगेल की चांगल्या म्हशी घ्या आणि कुणाची जर इच्छा असेल की त्यांना हरियाणामध्ये येऊन म्हशी घ्यायच्यात तर आम्ही हरियाणामध्ये सुद्धा आमचं नेटवर्क आहे, तिथं ज्या व्यक्तींकडनं आम्ही प्रॉपर वर्षानुवर्ष म्हशी घेतोय ते तुम्हाला आमच्याबरोबर येऊ किंवा आम्ही तुमच्याबरोबर येऊ आणि तुम्हाला प्रॉपर तिथल्या म्हशी आम्ही सुद्धा खरेदी घेऊन देऊ. पण तिथं सुद्धा म्हशी घेतल्यानंतर आमच्याबरोबर तुम्ही आल्यानंतर आमच्याबरोबर तुम्ही हरियाणामध्ये जरी म्हशी घेतल्या तरी आम्ही तुमची तुमच्या घरापर्यंतची बोली घेऊ, जबाबदारी घेऊ.
जबाबदारी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.